हॅलो फ्रेंड्स, तर ना आता आम्ही निघालेलो आहोत शिबलापूरला, म्हणजे जवळजवळ आलेलो आहोत. आणि आम्ही कुणाला सांगितलेलं नाही आहे की आम्ही येतोय शिबलापूरला, म्हणजे माझ्या माहेरी. कुणाला सांगितलेलं नाही आहे आणि आम्ही आता डायरेक्ट चाललेलो आहोत. मी फक्त वहिनीला कॉल केला होता, वहिनी बँकेत होती आणि वहिनीला म्हटलं की आम्ही येतोय म्हणून मम्मीला वगैरे सांगू नका. मी मम्मीला कॉल केला होता, पण फक्त असं जस्ट ती घरी आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी. तर ती वावरात होती भेंडीच्या. आणि म्हटलं काही नाही का, असं सहज केला होता तिला फोन. तर आता आम्ही घरी जातो आणि त्यांची रिॲक्शन. आणि इकडे ना मी मुलांना सर्व मस्त पॅक करून आणले आणि मी आले कसे ना हे पण मी तुम्हाला घरी गेल्यानंतर व्हिडिओमध्ये सांगते. फायनली आम्ही गावात पोहोचलेलो आहोत. ए, काही चॉकलेट बिकलेट. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि बाहेर हा मम्मी आहे गोठ्यात.
भाकरी वाढव टाका.
मम्मी म्हणते भामट्यांनो.
काय द्यायचं होतं तुम्हाला?
काय द्यायचं होतं?
सरप्राईज.
हा, सरप्राईज. भेट ना आता आजीला.
पळ लवकर. पळ, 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 पळ. पळ, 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 पळ.
कुठं आले तुम्ही? कुठे आले? आजीला भेटायला आले? बाई, हे टोपी घालून आले. गरम झालं का तुम्हाला? तुम्ही बोलले नाही मला, आम्ही येणार आहे की काय.
केश खाली काय तिचे?
काहीच नाही सांगितलं तुम्ही.
शेंडी. पप्पा.
पप्पा.
बाहेरच्या लाईट का नाही लावल्या?
अगं, आतच घरात.
ये, कोण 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 आलं ले? कोण आलं गोलू? कोण आलं? किती खुश झालं ग माझं बाळ, किती खुश झालं ग माझं बाळ.
आतो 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 आली ना बाळा, आतो आली ना.
ये, एक माकड आलं.
लाईट लाव ना बाळा, लाईट लाव, लाईट लाव. दादा जाईल.
चलो अंदर चल समू. घरी फक्त मम्मीच आहे आणि समू आणि सानू आहेत. कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं? गोलो तर पोरगीच दिसती. ए गोलो, हा गोनू गोनू गोनू, कोण आलं ले? कोण आलं ले?
आता आता पापे घेऊ, आता पापे घेऊ, आता पापे घेऊ ते बा.
इकडे एवढे सगळेजण जे आहेत ना ते महान काम करताय. हा, बिन पैशाचं काम करताय. तर ते काय ते सांगते मी तुम्हाला. आधी यांची थोडी मजा घ्या.
15 मिनिट झाली अशी खाली डोके घालून गोल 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 फिरताय इकडे तिकडे. <laughs> काय म्हणली?
पिंगाट आहे गोल गोल गोल.
हा कार्टून जो आहे ना आमचा, हा समोरचा, हा जो अशा पोरीसारखे केस विंचरले, याने काय केलंय, याने चावी हरवली गाडीची. आणि तुम्ही जर लवकर चावी नाही दिली सापडून तर मग तुम्हाला चॉकलेट नाही भेटणार.
चावी?
कुठे?
कुठे चावी?
त्याने चावी हरवली, त्याला बिचारायला सगळे ओढत ओढत आणताय इकडे बाहेर आणि विचारताय चावी कुठे, चावी कुठे, पण ते काही सांगत नाहीये. आणि इकडे सगळेजण चावी शोधतात आहे. त्यात मी पण ऍड होते, पण म्हटलं चला आता यांचा व्हिडिओज घेऊया थोडासा. सापडली सापडली सापडली. <laughs> ती बघा तिकडे नेऊन फेकली होती. इकडे इकडे, तो नाही, ती ठोली आहे.
त्याच्यात ध्यानातच नाही कुठे टाकली.
<laughs> परीची पॅन्ट, मम्मी पॅन्ट बघ परीची. तर फायनली यांना चावी सापडली आता. आणि पप्पांना जायचंय दुधाला.
कुठे चावी? चावी कुठे? कुठे चावी?
इकडे किटल्या पडल्यात दुधाच्या.
हा, कुठे?
थांबा, मला चप्पल घालू द्या पहिली. हा आलेच. आणि मी पण एक खूप मोठं महान काम केलंय. घरातून निघाले आणि माझी ही घरातली चप्पल आहे आणि लक्षातच नाही मी ती चप्पलच घालून आले.
तुम्ही का डोकं डोकं लावताय?
आणि गाडीवर बसल्यावर मला निम्म्या रस्त्यात आलं
यायला पाहिजे यांच्याकडे, गेले वळवळ करते.
कळालं की ना माझी चप्पल मी घरातली घालून आले. काय झालं?
अरे देवा.
इकडे मस्त चूल पेटलेली आहे. ए पोरांनो, शेकायचं का?
इकडे बघ आई.
जाळ फुकवीरा.
आई, मी याच्यावर काय लिहिलंय?
पण भीती वाटते बाहेर वाघाची वगैरे.
आई, ऐक ना, याचे वाचून दाखव ना.
काय? हा, काय लिहिलंय? तुषार मामा you R dog. अय्यो, असं लिहिता का? ए ए बाबा म्हणते आतमध्ये चला, वाघ येतो बर का.
ये बाय.
ए पोरांनो, गोलू चला आतमध्ये, घरात चला. आणि इकडे ना झाडाला खूप सुंदर असे गुलाबाचे फुलं आलेले आहेत. मी जेव्हा इथे होती ना त्यावेळेस मी अशी झाडं लावायची हा, तर माझ्याच्याने कधी एक झाडही आलेलं नाहीये. आणि अजूनही तुम्ही बघता संगमनेरला माझ्याकडे फक्त एक जास्वंदीचं झाड आहे आणि एक आडुशाचं झाड आहे, बस तेवढे दोनच आले, त्यात पण मी खूप खुश आहे. आणि इकडे असे छान मस्त फुलं आलेले आहेत झाडाला. वाव, मस्तच.
इकडे सर्व आता यांचं गायांचं काम आवरलंय. इकडे किटल्या भरून पडल्यात दुधाच्या. आता पप्पांना जायचं आहे दूध घालायला. आणि तिकडे जे बाबा दिसतात ते माझ्या मम्मीचे मामा आहेत. ते 4-5 दिवस झालेत आलेले आहेत मम्मीकडे. आणि इकडे आता हा जो पेरूचा कार्यक्रम आहे हा आता आम्ही सकाळी करणार आहे, आता अंधारात नको. इकडे खेळतात ते मुलं, कारण आता मुलांना मी घरात घेऊन चालली आहे, म्हणजे गेली आहे, कारण बाहेर ना वाघाची भीती. तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, पण खूप वाघ सुटलेले आहेत, दिवसा पण येतात, त्यामुळे मस्ती कमी. आणि मुलांना खूप आनंद झालाय, सगळे एकत्र आले. तर हे बघा कशी पागे, कसं कसं शिव, कसं कसं परत परत.
तुषार मामा आहे, आपण त्याची रिॲक्शन करू बरं का.
हा. मस्त खेळताय इकडे सगळे. चलो, पसारा पडलेला आहे. चलो चहा प्यायला. बाबू. मस्ती.
शाळा भरली. कोणी आणले चांगले?
कोण आलं? फिल्टरचा आवाज आहे. आणि वहिनी साहेब चहा घेऊन आलाय तिकडे.
खाली बसा आता.
बिचाऱ्या आल्या, साडी चेंज नाही केली, लगेच चहा ठेवलाय आम्हाला.
तुलाच पहिला घे ना.
हा ना.
लय गाणला ग बाई पण. झाले.
चलो चाय पियेंगे. अय, एक एकच चॉकलेट खायचं आता.
तीन मला दोन दिले.
वीर, आता एक आहे ना, चला एक एक द्या माझ्या हातात, एक एक माझ्या हातात द्या.
सकाळी खा.
तिकडे निघले असते खायला.
हा दे वीर, एक हातात.
आता कोण जाईल तिकडं खायला?
एक तुला, एक तुला गोलू, एक तुला, एक एक खायचं धर. हा गोलू घे,
काय झालं सकाळी?
तसं मी आई एक खालून घेतलंय मी.
धर, हे एक घे, परी एक दे.
आत्रीत होते पण म्हणलं लय जवळ होते.
आई.
हा बस.
पहिले.
म्हणत होते बाई दिदे.
गोल्याने केला कार्यक्रम, दिला माझा चहा सांडून. दे एक चॉकलेट. बस झालं, सगळ्यांनी सांडला.
पुराचा पुरा माझा बर्थडे होता.
हा
दीदी सरक ग बाई.
दे ना.
काय पाहिजे? नाही नाही, तुला एक आहे, एक एकच दिलं सगळ्यांना मी. ते बघ सगळ्यांच्या हातात एक एकच चॉकलेट, एक एकच खायचं जा.
दे दे मला. दे ना मला.
तर आम्ही कसं आलो हे तुम्हाला सांगायचं होतं. काय झालं, सकाळी मी आले होते गावात, गावात म्हणजे संगमनेरमध्ये आले होते आणि माझं थोडंसं काम होतं. तर समू, मी आणि परी होते, वीर गेलेले होते स्कूलला आणि गाडीवर आम्ही असंच चाललेलो होतो. तर मला असं वाटलं हे पोरं खूप आवाज करत होते, दरवाजा लावून घेतलाय.
तर मला असं वाटलं, अरे आपण असं जर शिबलापूरला गेलो तर संध्याकाळीपर्यंत रिटर्न येऊ. मी समोर म्हटलं जायचं का, मग तो म्हटला की दीदी आत्ता नको, आपण संध्याकाळी जाऊ. तर मग मला असं वाटलं की हा चला आज आहे फ्रायडे, फ्रायडे आहे तर जाऊ आज, आणि उद्या वीरला संध्याकाळी 4 वाजता ॲबॅकसचा क्लास आहे तोपर्यंत रिटर्न येऊ. आणि घरी गेल्यानंतर माझं आहे ना एक साईडचं डोकं असं इथे खूप दुखत, डोकं दुखण्यापेक्षा ना अशा शिंका निघत होत्या इथे डोक्यामध्ये, का बरं माहीत नाही. ते पोरं पाहा कशी खेळतात, म्हणूनच आले मी बाहेर, ते खेळते कशी खेळत होते. आणि <clears throat> नंतर ना मग मी म्हटलं, मग मी झोपून घेतलं. मला यांचा व्हिडिओ कॉल आला माझ्या मिस्टरांचा, ते बोलले की तू झोप आणि नाही बरं वाटलं तर डॉक्टरकडे जाऊन ये. 4 वाजता मग मी उठले आणि मी माझ्या मिस्टरांना मेसेज केला की अहो जाऊ का मी म्हणून. तर ते मला बोलले नको जाऊ, तब्येत बरी नाही आहे तुझी आणि परीला पण सर्दी झालेली आहे, तर पळपळ करू नको, तू इथेच आराम कर. तर मग मी काय म्हटलं, अहो जाऊ द्या ना, मला पण ना खूप बोर झालंय, जास्तच बोर झालंय मला. तर ते बोलले अगं नको, कशाला पळपळ करते वगैरे असं तसं. तर मग आमचं नंतर थोडंसं दुसरं बोलणं झालं आणि मी नंतर त्यांना पुन्हा मेसेज केला नको जाऊ का मग. तर मग त्यांना पण कसं तरी वाटलं, तर मला बोलतात जा ना प्रे, म्हणजे ते प्रेमाने असंच बोलतात. म्हटलं चालेल चला मग मी जाते. मला म्हणे चांगलं मुलांना पॅक वगैरे करून घेऊन जा. तर म्हटलं चालेल. मग परीला 2 स्वेटर, टोपी, मास्क वगैरे लावलं, वीरला पण स्वेटर घातलं आणि आलो. इथे आल्यानंतर मम्मीला मी काही सांगितलेलं नव्हतं की आम्ही येतोय वगैरे असं काही. आणि आल्यानंतर छान वाटलं. आता वहिनी पण आलेल्या आहेत, आता मस्त जेवण वगैरे करू. चहा ठेवला, चहा घेतला मस्त कडक कडक, आणि त्यात पण गोलूने माझा चहा सांडवला. आणि आता मुलं खेळतात त्या आतमध्ये, पप्पा गेलेत गावात दूध घालण्यासाठी, अजून तर काही दादा आलेला नाही आहे, त्याला माहीत पण नाही आम्ही आलोय की नाही. तर चला आता मी थोड्या वेळ मम्मीसोबत गप्पा मारते आणि नंतर बोलते तुमच्याशी. पोरं काही माझा पिच्छा सोडत नाही, मी बाहेर गेले म्हटलं. अरे मस्ती कमी, वी सोड, वी सोड, वीर सोड, के सोडले माझे वेड्यासारखे करते एकत्र आल्यावर. इकडे मम्मी मस्त चुलीवरच्या भाकरी करते. झाल्यात का मम्मी सगळ्या?
बरे धर तुझा बॉल.
करायचंय बाई,
एक राहिली का?
काही खेळता नाही येत.
अजून एक टाकावं लागेल.
अजून एक टाकायला लागेल.
चुलीवरच्या भाकरी आल्यापासून गरकीच घेते
लाली दे ना बॉल. लाली.
आणि
चुलीवरच्या भाकरी खायला छान लागत.
लाली दे ना बॉल.
वहिनी इकडे घेऊन आल्यात मसाला भाजायला. मस्त गवारची भाजी करते आता.
आर खोकला येऊ राहिला.
आता मला शेकायचे. वहिनीचा नंबर. वहिनी तुमची चावी तिथं कशाला ठेवली?
वहिनी बस पाहत मग आता.
हे उचल कोरडा चांगला इथं.
शिव, तुला शेकायचं का?
हा, बसा इथं शाका.
शेकायचं तुला? शेकायचं का?
इथं शाका. गरम आहे बघ, चटका बस.
नाही आहे बघ.
अगं माझी बाय लय कडक आहे ग.
चला, झालं का तुमचं? ओ, उठा, मला बसायचं आता. चलो चलो, बस. आता तुम्ही काय गाडीवर मसाला वाटायला चालला काय आता? कुठं?
मिक्सर बंद पडला.
वा, यांचा मिक्सर बंद पडलाय आणि आता ह्या फॉरेनला चाललायत मिरची वाटायला स्कूटी घेऊन. वा. वा.
कुठून वाटून आणणार आता?
इथे चुलीजवळ बसायचं होतं, इथे बसले विटावर. एवढी धूर लागतोय की बस. आणि परीला पण बसायचे चुलीजवळ. आता बघा ह्या कशा बसल्या तिथे. वीर आहे आतमध्ये आणि गोलू पण आहे आतमध्ये. बाकी घरी कोणीच नाहीये. मम्मी, बाबा कुठे गेले का? झोपले का? इकडे यांचे कांदे पडलेत, सगळे सडलेत पावसामुळे.
बाबा ते घेतले गुडघा खुडून बाबाने, पडले सकाळी उठायला पाताला.
कुठं?
रस्त्याला.
बाई ग.
लय वाईट गाडी बाई. भेटू भेटू भेटू. आता म्हणतो माझी बरगडी शाकवायची. बरगडी लागली.
अय्या. 4-5 दिवस झाले की येऊन?
आजच, उद्या 8 दिवस होते.
बापरे.
शनिवारी चालू होतं. पप्पा बाजारला आलते ना. शनिवारी, रविवारी जाईन म्हणून जाईन.
आजी फोकस पाय, लाईट चमकू राहिली.
ना सानू आणि परी बसलेली होती आणि त्या आजीला बोलत होत्या की आम्हाला भाकर करायची आहे. आजीने दोघींना पीठ दिलं आणि ही आहे सानूची, ही आहे परीची भाकर आणि किती छान टम फुगलाय ते एकदम मस्त. मम्मी, तू काय म्हणते ती चुलीवरची काय?
रोडगी भाकर चुलीवरची छान होती. आज हे होतं ना ग, वांगे सटे बाळा.
आतमध्ये जाऊन बसायचं ना, इकडे येऊन बसले बाळा.
मांगेच ग आज.
ए, तुझे पप्पा आले बघ.
अगं, तुझे पप्पा आले, तुझे मामा आले ना बाई.
तुझा मामा नाही का? तुझा आहे तो.
हा, शानूचा पप्पा आहे ना.
तू काय आला बाहेर? अ डॉन काय डॉन. इकडे बसलोत आम्ही सर्वजण जेवायला आणि गोलू बघा त्याच्या पप्पांना कसं म्हणते, भाऊ उठ. माझे पप्पा त्याला भाऊ म्हणतात ना, तो पण म्हणते भाऊ उठ. उठून दिले आणि चल म्हणतोय.